हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण ह्या तुमच्या मांड्यांवरचा फॅट कमी करायचा आहे, हा हिप्सवरचा फॅट आणि पोटावरचा फॅट. आता या मांड्या खूप एकमेकांना अशा चिकटतात, चालताना प्रॉब्लेम होतो, घासल्या जातात. तर हे कशामुळे होतं की आपला जो फॅट आहे तो खूप जास्त असतो आणि चालताना आपल्या मांड्या एकमेकांना घासल्या जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला इचिंग होते, त्रास होतो. तर बघा, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, थोडंसं तरी ह्या मांड्यांना स्ट्रेच करावं लागेल. आता ह्या स्ट्रेचिंगमुळे काय होणार आहे, ह्यावरचा जो इथला फॅट आहे ना तो सुद्धा कमी होणार आहे. आता मी माझ्या चॅनलवरती ना ज्या सगळ्या एक्सरसाइज अपलोड करत असते ना, तुम्ही जर दररोज केलात ना फ्रेंड्स तर तुमच्या पूर्ण शरीरावरचा फॅट कमी होणार आहे. असं नाही की फक्त पोटासाठी आहे तर फक्त पोटाचाच फॅट कमी होणार आहे. फक्त मी त्या व्हिडिओमध्ये सांगते सुद्धा की हा हे जे सगळे व्यायाम आहेत ना हे तुमच्या पूर्ण शरीरासाठी आहेत, त्यामुळे एका एक्सरसाइजचे खूप सारे फायदे असतात. तर आज आपण इथे ना आपल्या ह्या मांड्यांवरचा, ह्या आपल्या पाठीमागे हिप्सवरचा भाग कमी करणार आहोत. त्यासोबत तुमच्या कमरेवरची चरबी, पोटावरची चर चरबी, पोट खूप असं पुढे आलेलं आहे, असे तीन टायर झालेले आहेत, ते सुद्धा कमी होणार आहे. तर आता आपण इथे एक्सरसाइजला सुरुवात करूया. ह्या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत, वीस वीस वेळा काउंट करून. एकदा तुम्हाला वाटलं की ह्याच्यामध्ये फरक जाणवतोय की थोडंसं काउंटिंग वाढवायचं आहे, ॲटलिस्ट आठ दिवस तरी तुम्हाला वीस वीसच काउंटिंग ठेवायचं आहे, पण दररोज केलात तरच रिझल्ट दिसणार आहे. तर चला पाहूया. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. आपल्या लेग्समध्ये आपल्याला तीन फूट एवढं, म्हणजे आपल्या पायांमध्ये आपल्याला तीन फुटाचा गॅप ठेवायचा आहे आणि हे दोन्ही हात आपल्या मांडीवरतीच असणार आहेत आणि फक्त पाय खाली स्ट्रेच करायचे. वन, ही एक्सरसाइज पहिल्यांदा सुरुवातीला करायची आहे, त्यामुळे ह्या तुमच्या पूर्ण थाईज आहेत ना हे पूर्ण स्ट्रेच होणार आहेत. थ्री, वरती आल्यावरती श्वास सोडून द्यायचा आहे, श्वास घेतला. फोर, फाय, जेवढं स्ट्रेच करू शकता तेवढं. जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही अजून खाली जाऊ शकता तर अजून खाली जायचं आहे. सुरुवातीला होत नाहीये, एवढे गेला तरीही चालेल. सिक्स, सेवन, पाय क्रॉस असणार आहेत. एट, नाईन, टेन, असं तुम्हाला ट्वेंटी काउंट तरी करायचं आहे. पूर्ण स्ट्रेचिंग तुमच्या ह्या मांड्यांपासून येते, पूर्ण हिप्सचा भाग हा पाठीमागे स्ट्रेच होतोय. बघा पोटावरती पण सुद्धा दाब येतोय. तुम्ही करणार त्यावेळेला समजणार. फक्त सुरुवातीला चार पाच दिवस ह्या थोड्या मांड्या तुमच्या दुखू शकतात, कारण सुरुवातीचा जो प्रेशर आहे ना तो इथेच येतो. फक्त बॉडी सरळ खाली घेऊन जा. आता नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, आपले हात असेच आपल्या मांडीवरतीच असणार आहे आणि फक्त आपल्याला पाय ना साईडला स्ट्रेच करायचा आहे. वन, पुन्हा डावा पाय, टू, जेवढा अप होतोय सुरुवातीला एवढा झाला तरीही चालेल. ज्या वेळेला स्ट्रेच करताय ना पूर्ण हा ताण तुमचा इथून येतोय. बघा स्ट्रेच करायचंय. One, two, three, four, Five, six, seven, eight, nine, ten. अगदीच तुम्हाला जास्त काउंटिंग वाटतंय तर काय करा, दहा दहा काउंट करा आणि त्याचे तीन सेट मारा. तसं केलं तरीही चालतील सुरुवातीला, नाहीतर पंधरा करा चालेल. हा एक सेट मारलात ना की थोडा वेळ थांबायचा आहे, फक्त दहा किंवा वीस सेकंड थांबा, त्यानंतर दुसरा सेट मारा. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर आता इथे आपण खाली बसून पाहणार आहोत. एकदम सोपा आहे. काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे, जेवढे जमतायत तेवढे ओपन करा आणि तुम्हाला फक्त तुमचा पाय, हात असे खाली ठेवले, पाय असा फोल्ड केला, बस. वन, पुन्हा पाय स्ट्रेच करायचा आहे, पुन्हा टू, थ्री, बघा किती इझी आहे, एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. Four, five, six, seven, eight, nine, ten. फक्त पाठ कंबर सरळ ठेवायची आहे, असं खाली वाकायचं नाहीये, व्यवस्थित बसायचं आहे आणि करायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, आपल्याला एका राईट साईडला झोपायचं आहे. डोक्याखाली असा हात ठेवा किंवा असा हात खाली ठेवला तरीही चालेल आणि आपला डावा हात आपल्याला इथे बरोबर चेस्टच्या समोर ठेवायचा आहे. बॉडी सरळ असणार आहे एका लेवलमध्ये आणि फक्त पाय वरती उचलायचा आहे जेवढा शक्य. सुरुवातीला एवढा आला तरीही चालेल. वन, हळू करायचंय, सुरुवातीला अजिबात घाई करायची नाहीये, नाहीतर क्रॅम्प येऊ शकतो, तुम्हाला कुठेतरी चमक भरू शकते. त्यामुळे सुरुवातीचे चार पाच आपल्याला पाय अप करताना एकदम स्लोली करायचंय, अजिबात घाई करायची नाहीये. फाय, सिक्स, पूर्ण स्ट्रेच करा जेवढा होतोय ना तेवढा. खूप छान व्यायाम आहे हा, तुमचा पूर्ण थाईचा, पूर्ण हा कमरेचा, सॉरी हा प-, कमरेचा पोटाचा फॅट कमी होणार आहे. Six, seven, eight, nine, ten and relax. Same तुम्हाला दुसऱ्या साईडला सुद्धा त्या ह्याच व्हेरिएशनमध्ये करून घ्यायचा आहे. आपण इथे नेक्स्ट व्यायाम पाहूया. आता तुम्हाला इथे काय करायचंय, दोन्ही पाय सरळ ठेवायचे, सरळ जेवढे समजा, समजा तुम्हाला असे सरळ राहत नाहीयेत पूर्ण नाईन्टी डिग्री, दोन्ही हात खाली हिप्सच्या खाली ठेवा जेणेकरून तुम्हाला सपोर्ट भेटणार आहे. आणि फक्त पाय ओपन करायचे, जेवढे करू शकता तेवढे. पुन्हा जवळ, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. असं सेम तुम्हाला करायचं आहे वीस वीस वेळा काउंट करून. खूप छान व्यायाम आहे, पूर्ण स्ट्रेचिंग तुमच्या इथे मांड्यांपासून पोटापासूनच येत आहे, हिप्सचा फॅट सुद्धा कमी होणार आहे.
नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, हात सरळ ठेवायचे, आपल्याला उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि पूर्ण क्लॉकवाईज आपल्याला सर्कल करायचं आहे. वन, पूर्ण जेवढा तुम्हाला सर्कल करता येईल तेवढाच. सुरुवातीला हळू करा, घाई करू नका, कारण आपण काय करतो, पाय एकदम जोरात वरती उचलतो आणि आपल्याला चमक भरू शकते, त्यामुळे हळू करा. असं तुम्हाला क्लॉ क्लॉकवाईज दहा वेळा करायचं आहे किंवा पाच वेळा केलं ना तरीही चालेल. आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचं आहे. फाय, फोर, सुरुवातीला तुमच्या थोडंसं थाईजवरती प्रेशर येणार आहे, यामुळे पोटाचा फॅट कमी होणार आहे, ह्या पूर्ण मांड्या हिप्सचा फॅट कमी होणार आहे. आणि सेम तुम्हाला डाव्या पायाने सुद्धा करून घ्यायचा आहे, सेम क्लॉकवाईज सेम. हां, आता इकडे मला भिंत असल्यामुळे थोडंसं मला कठीण जातंय, पण तुम्ही दोन्ही पायाने करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, एकदम सोपे व्यायाम होते, नक्की करून पाहायचे आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला ना फ्रेंड्स तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.